हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, अनेक जण घरामध्ये रंगीबेरंगी फुलांनी बहरलेली सुंदर अशी बाग तयार करत असतात. तुम्हालाही जर बागकामाची आवड असेल तर 12ही महिने फुलणारी सदाफुलीची रोपे कुंडीमध्ये कशी लावावी, तसेच रोपांना कीड लागणार नाही आणि ती सदैव फुलांनी गच्च भरलेली कशी राहतील याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या अशा टिप्स पाहणार आहोत. घरातील बागेमध्ये सदाफुलीची रोपे कशी लावावी, त्यांना कुठली खतं द्यावी, त्यासाठी कुठल्या मातीचा वापर करावा याबद्दल थोडक्यात आणि सोपी अशी माहिती पाहणार आहोत. सो मंडळी, व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा जो व्हिडिओ येईल तो तुम्ही मिस करणार नाही. मंडळी, सदाफुली ही आपल्याला कोठेही रस्त्याच्या कडेला हे प्लांट आपल्याला दिसून येत असतं. सदाहरित वनस्पती असल्यामुळे याला सदाफुली म्हणत असतात आणि ही अगदी नैसर्गिकरित्या उगवणारे असं प्लांट आहे. सो माझ्याकडे ही देखील जे गुलाबी कलरची सदाफुली आहे ती देखील नॅचरली पद्धतीने कुंडीमध्ये ग्रो झालेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की भरपूर अशा वेगवेगळ्या आणि हायब्रिड सदाफुली आता नर्सरीमध्ये मिळत आहे. सो यावर्षी मी हळदी कुंकवाचा जो संक्रांतीचं वाण देण्याचा प्रोग्राम असतो त्यावेळेस मी संपूर्ण असे 30 ते 35 झाडे सदाफुलीची वाण म्हणूनच दिलेली होती. सो आता खूप सुंदर आणि वेगवेगळ्या शेड्समध्ये हायब्रिड अशी सदाफुली तुम्हाला नर्सरीमध्ये मिळून जात असते आणि जे नैसर्गिकरित्या उगवली जाणारी सदाफुली असते त्यामध्ये पांढरा किंवा गुलाबी अशा दोन कलरच्या त्या सदाफुली येत असतात. सो ही जी एक दुसरी सदाफुली होती ती मी एम्प्रेस गार्डनला त्या दिवशी गेलेली होती फ्लावर शो पाहायला. सो त्या ठिकाणाहून मी ही 10 रुपयाला एक सदाफुली आणलेली होती आणि त्यासोबतच हे प्लांट्स देखील आणलेले होते. सो अशा प्रकारे ह्या प्लांट्सला त्यांनी मॉस पीटमध्ये ग्रो केलेलं होतं आणि अत्यंत अशी नाजूक ही जी प्लांट्स होती. सो मंडळी, या ठिकाणी एक हायब्रिड सदाफुली आहे आणि एक जी आपली रेग्युलरची सदाफुली असते ती नैसर्गिकरित्या आपल्याला मिळत असते ती सदाफुली आहे. सो ही जी आहे ही नैसर्गिकरित्या उगवलेली माझ्या गार्डनमध्ये आहे, म्हणजे त्याला फ्री का प्लांट देखील आपण म्हणू शकतो. ते अगदी असं इझिली उगवत असतं. ते तीन ॲक्च्युली ह्या तीन होत्या पण त्यातल्या दोन ह्या खराब झाल्या आणि जी एक होती तिची व्यवस्थित मी संगोपन करून त्याला आता भरपूर रोजची 2 ते 3 अशी फुलं या सदाफुलीला येत आहेत आणि जी सेकंड आहे ती आहे हायब्रिड सदाफुली. चला तर मग मंडळी, जाणून घेऊया सदाफुलीसाठी योग्य प्रकारचं हवामान कसं असायला हवं, माती कशी असायला हवी आणि यांना खत घालायचं किंवा नाही. सो मंडळी, सदाफुली या फुलाची लागवड करायची जर असल्यास ती फेब्रुवारी ते मार्चमध्ये केले तर चांगले ठरते, कारण की ही फुले उष्ण हवामानामध्ये चांगल्या प्रकारे येत असतात आणि सदाफुली ही तुम्ही चांगल्या प्रकारे कटिंग थ्रू देखील ग्रो करू शकतात.
सो मंडळी, या ठिकाणी थोडं खताविषयी जाणून घ्या. या ठिकाणी मी तुम्हाला जी एक क्लिप दाखवणार आहे ते आहे घरी बनवलेलं जे आपण फळभाज्यांची साले असतात किंवा भाज्यांची जी सालं असतात त्यापासून या ठिकाणी मी कंपोस्ट बनवायला ठेवलेलं होतं आणि हा 3 आठवड्यांचा रिझल्ट आहे. 3 आठवड्यानंतर अशा प्रकारे कंपोस्ट छान प्रकारे तयार झालेलं आहे आणि अजूनही ती प्रोसेसिंगमध्ये आहे. 8 ते 15 दिवसानंतर त्याला अशा प्रकारे एखाद्या काठीच्या सहाय्याने आपल्याला खालीवर करून घ्यायचं असतं, जेणेकरून त्यामध्ये जे काही गॅसेस तयार होत असतात सो ते रिलीज त्याने होत असतात. सो मंडळी, अशा प्रकारे आपण फळभाज्यांच्या साली किंवा भाज्यांच्या सालींपासून, फुलांपासून घरच्या घरी कंपोस्ट तयार करू शकतो. या रिगार्डिंगचे इन डिटेल व्हिडिओ देखील आपल्या चॅनलला आहेत. सो मंडळी, झाडांना किती खत घालावं, वेगवेगळ्या प्रकारची खतं ही बाजारात मिळत असतात, पण ढोबळ मानाने त्यांचं जर वर्गीकरण करायचं झालं तर ती नैसर्गिक आणि रासायनिक अशा दोन्ही प्रकारामध्ये मोडली जात असतात. रासायनिक खतं ही सहसा अंगणातल्या कुंड्यांमध्ये लहान रोपांना घालायचं टाळायचं असतं. सो या ठिकाणी जे मी कंपोस्ट बनवत होती त्या बकेटखाली अशा प्रकारचं लिक्विड तयार होत असतं. सो हे लिक्विड देखील अत्यंत न्यूट्रिशनयुक्त असतं. सो अशा प्रकारे त्याला मी प्लेन वॉटरमध्ये डिझॉल्व करून घेतलेलं होतं आणि ते अशा प्रकारे या ठिकाणी मी या सदाफुलीला घालून घेत होती. त्यानंतर मार्केटमध्ये अशा प्रकारचे DAP, NPK यांसारखे रासायनिक खतं देखील येत असतात. रासायनिक खतं सहसा अंगणातल्या कुंड्यांमध्ये आपण घालायचं टाळायचं असेल आणि जर तुम्हाला अशी रासायनिक खतं द्यायची असतील तर 4 ते 6 महिन्यातून एकदा ते द्यावं. कोणत्या झाडाला किती खत द्यावं हे त्या खताच्या पाकिटावर लिहिलेलं असतं, पण तरी देखील जे प्रमाण त्यांनी दिलेलं असतं त्यापेक्षा कमीत कमी रासायनिक खतंही घालावी. नैसर्गिक गांडूळ खत घालणार असणार तर 2 महिन्यातून एकदा ते खत तुम्ही देऊ शकतात. सो मंडळी, मी शक्य झाल्यास नैसर्गिक खतच झाडांना देत असते. त्यामध्ये घरी बनवलेले कंपोस्ट किंवा अशा प्रकारचे जे गोट मॅन्युअर येत असतं किंवा गांडूळ खत मार्केटमध्ये आता मिळत असतं. सो अशा प्रकारचे नैसर्गिकरित्या तयार झालेले खतं तुम्ही झाडांना देऊ शकता किंवा नीमखली असते किंवा मोहरीची पेंड असते, या रिगार्डिंगचे देखील इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे. सो तुम्ही अशा प्रकारचे झाडांना नैसर्गिक खतं देऊ शकता. ज्यावेळेस आपण अशा प्रकारची खतं झाडांना देत असतो त्यावेळेस एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवावी, ती म्हणजे झाडांच्या मुळांशेजारी कधीही खत घालू नये. कोंडीच्या कडेकडेने खत घालावं. साधारणपणे जर रात्री खत दिलं किंवा सायंकाळी जर खत दिलं तर सकाळी त्या झाडाला मात्र पाणी घालावं. सदाफुलीच म्हणजेच पेरिविंकल या प्लांटला जास्त खत घालू नये, कारण त्यामुळे याची पर्णसांबाराची जास्त वाढ होऊ शकते आणि फुलांची वाढ कमी होऊ शकते. सदाबहार वनस्पतीची नियमितपणे आपण छाटणी करणे देखील आवश्यक आहे. एकदा झाडाला फुलं आली की ती पुढील हंगामासाठी वाढीसाठी आणि चांगल्या फुलांना प्रोत्साहन देण्यासाठी त्याची आपण पुन्हा पुन्हा छाटणी करायला हवी. तुम्ही वर्षभर कोणत्याही मृत किंवा खराब झालेल्या देठांची छाटणी जर करत राहिलास तर त्याने अजून फुलं येण्यास मदत होईल.
सदाफुलीसाठी वेल ड्रेन सॉईल मिक्सचर लागत असतं, म्हणजे भुरभुरीत आणि पाण्याचा निचरा होणारी माती यासाठी आवश्यक असते. सो या ठिकाणी पॉटिंग मिक्सचर कसं तयार करावं आणि कसा रेशो असावा हे मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुमच्याशी वेळोवेळी शेअर करत आलेली आहे. तसेच याच्या चांगल्या वाढीसाठी त्याला भरपूर असा सूर्यप्रकाश आणि पाणी देखील द्यायला हवे. तसेच त्याच्या चांगल्या वाढीसाठी सेंद्रिय खतांचा देखील वापर करा, कारण की ही फुले शोभेसाठीच नाही तर काही उपचारांसाठी देखील याचे वापर केले जात असते. जर एखाद्या व्यक्तीला मधमाशी चावली असेल तर त्या ठिकाणी या पानांचा रस लावला तर बरे होत असते. तसेच चेहऱ्याचे सौंदर्य वाढविण्यासाठी देखील सदाफुलीचा या फुलांचा वापर केला जात असतो. सदाफुलीवर शक्य झाल्यास कुठल्याही स्पायडर माइट्स किंवा मेलीबग किंवा जनरली कीटकांचा प्रादुर्भाव होत नसतो. पण अशा वेळेस जर प्लांटला अशा कीटकांचा प्रादुर्भाव झाला तर तुम्ही सोप स्प्रे किंवा नीम ऑइलचा स्प्रे करू शकतात. मंडळी, सदाफुली ही कटिंग थ्रू देखील अगदी इझिली ग्रो होत असते. कटिंग रुजवण्यासाठी कटिंग ही पेन्सिलच्या किंवा आपल्या बोटाच्या जाडीची एवढी जाडसर ती कटिंग असायला हवी. कटिंग थ्रू देखील सदाफुली अगदी इझिली ग्रो होत असेल. आणि जर तुम्हाला सदाफुलीच्या शेंगा मिळाल्या तर त्या शेंगांमध्ये जे बारीक असे काळसर सीड्स असतात, सो त्यांच्या थ्रू देखील तुम्ही सदाफुली ग्रो करू शकतात. तो मंडळी, आता फेब्रुवारी तर मार्चच्या दरम्यान तुम्ही सदाफुली व्यवस्थित प्रकारे ग्रो करू शकता. जर तुमच्याकडे सदाफुली नसेल तर तुम्ही नर्सरीमधून देखील आणून तिला लावली तर वर्षभर तुम्हाला सदाफुली ही फुलं देत राहणार आहे. सो मंडळी, अशा प्रकारे योग्य वेळी आणि अगदी सोप्या सोप्या छोट्या छोट्या अशा गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर नक्की सदाफुली ही 12ही महिने आपल्याला फुलं देत राहणार आहे. चला तर मग मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. आणि तुमच्याकडे देखील जर सदाफुलीचे रोप असेल तर त्याला कुठल्या रंगाची फुलं येतात ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. सो मंडळी, जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. त्यासमोरील बेल आयकॉनला प्रेस करून त्यासमोरील ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणारा माझा पुढचा व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही, कारण की असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक गार्डनिंगचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र चॅनलवर असलेल्या बाकी व्हिडिओंचा देखील आनंद घ्या. So take care and bye.